वर्धा जिल्ह्यातील अल्लीपूर पोलीस स्टेशन नेहमीच वादाच्या भोवऱ्यात राहतं. एक आठवड्या अगोदरच अल्लीपूर पोलीस स्टेशनमधील दोन पोलीस कर्मचारी यांनी दारू विक्रेत्यांकडून 8,000 रुपयाची देवाणघेवाण झाली होती. याची चौकशी सुद्धा पुलगाव येथील पोलीस उपविभागीय अधिकारी राहुल चौहान यांच्याकडे पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांनी दिली आहे. या चौकशीत नेमकं काय झालं हे मात्र बंद गुलदस्त्यात आहे. हे प्रकरण थंड होते तोच आता चक्क अल्लीपूर पोलीस स्टेशन येथील PSI Khedekar यांनी गावातील उपसरपंच विजय कवडे यांना मारहाण केल्याबाबत उपसरपंच विजय कवडे यांनी अल्लीपूर पोलीस स्टेशनला PSI Khedekar आणि शिवीगाळ केलेल्या पोलीस कर्मचारी तुषार भोंबे या दोघांविरोधात तक्रार दिली आहे. याविषयी अधिक माहिती देत आहेत वर्धा जिल्हा प्रतिनिधी सतीश काळे.
सतीशजी, मला सांगा, परत एकदा वर्धा जिल्हा हा पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यामध्ये अडकलेला आहे. अशी माहिती प्राप्त झाली आहे की PSI Khedekar यांनी उपसरपंच यांना मारहाण केली आहे. नेमकं काय प्रकरण आहे, काय सांगाल?
वर्धा जिल्ह्यातील अल्लीपूर पोलीस स्टेशन पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात सापडला आहे. हे पोलीस स्टेशन नेहमी वादाच्या भोवऱ्यात असतेच. एक हप्त्या अगोदर दोन पोलीस कर्मचाऱ्यांनी एका दारू विक्रेत्याकडून 8,000 रुपयाची देवाणघेवाण झाली होती आणि याबाबत रितसर तक्रार दारू विक्रेत्यांनी वरिष्ठांकडे दिली होती आणि वरिष्ठांची चौकशी सुद्धा सुरू आहे. या प्रकरणाची चौकशी पूर्ण होण्या अगोदरच पुन्हा आता गावातील प्रतिष्ठित गेल्या 20 वर्षापासून राजकीय क्षेत्रामध्ये अग्रेसर उपसरपंच विजय कवडे हे आहे आणि हे एक प्रकरण गावातील एक प्रकरण मिटवण्यासाठी पोलीस स्टेशनला गेले होते आणि या प्रकरणाची विचारपूस करीत असताना अचानक तिथून एक PSI Khedekar नामक व्यक्ती आला आणि त्यांनी उपसरपंच विजय कवडे यांना मारहाण केली. याबाबत उपसरपंच विजय कवडे यांनी रीतसर पोलीस स्टेशनला तक्रार सुद्धा केली आहे.
बरं, नेमकी कशा प्रकारची मारहाण केली आहे? हात उगारलेला आहे, गाली गलौज केलेला आहे, शिवीगाळ दिलेली आहे, नेमकं काय झालेलं आहे? आणि विजय कवडे हे जे उपसरपंच आहेत त्यांनी तक्रार केलेली आहे, तर त्यांनी तक्रारीमध्ये काय लिहिलेलं आहे?
या प्रकरणाबाबत PSI खेडेकरशी संपर्क साधला असता त्यांनी सांगितले की सदर उपसरपंच विजय कवडे हे पोलीस स्टेशनला आले होते आणि यांनी उच्च शब्दामध्ये उच्च भाषेमध्ये गोंधळ केला होता आणि नशेमध्ये होते असे त्यांनी सांगितले आणि त्यानंतर त्यांनी कानाखाली दिली असे प्राप्त माहिती झाली आहे.
बरं, म्हणजे जे PSI Khedekar आहे यांनी उपसरपंच विजय कवडे यांच्या कानशिलात लगावली आहे, तर विजय कवडे यांनी अलीपूर पोलीस स्टेशनला रितसर तक्रार केली, तर जे पोलीस आहेत त्यांनी काय केलं? त्यांनी तक्रार घेतलेली आहे, नोंदवलेली आहे तक्रार?
उपसरपंच विजय कवडे यांनी रीतसर पोलीस स्टेशनला तक्रार दिली आहे आणि पोलीस स्टेशनला स्टेशन डायरीवर जे अंमलदार होते त्यांनी रिसिप्ट कॉपी सुद्धा तक्रारदाराशी दिली आहे आणि त्यानंतर विजय कवडे यांनी मागणी केली आहे की मी गेल्या 20 वर्षापासून येथील राजकीय दोनदा ग्रामपंचायत सरपंच आणि दोन रेजिममध्ये उपसरपंच आलो आहेत आणि मला मारले आहे, त्यामुळे माझी प्रतिमा पूर्ण विलीन झाली आहे. मला न्याय देण्यात यावा अशी मागणी उपसरपंच विजय कवडे यांनी केली आहे.
बरं, जेव्हा हे नेमकं प्रकरण घडलं त्यावेळेस उपसरपंच यांच्यासोबत कोण कोण उपस्थित होतं? ते सर्व ग्रामस्थ उपस्थित होते, त्यांनी हा सगळा प्रकार बघितलाय?
उपसरपंच यांच्यासोबत ज्यांचं प्रकरण होतं, गावातील एक नामक होता, त्यांना पोलीस स्टेशनला बोलावलं होतं, वानखेडे नामक, नरेश वानखेडे, आणि हे सोबत होते त्यांच्या आणि त्यांच्याच प्रकरण निपटवण्याकरता उपसरपंच विजय कवडे हे अल्लीपूर पोलीस स्टेशनला गेले होते. परंतु त्यांचं प्रकरणाची विचारपूस केल्यानंतरच तेथील PSI यांनी कोणतीही म्हणजे शहानिशा न करता तू पिऊन आहे आणि उच्च शब्दात बोलू नको अशा प्रकारे वादंग घालून उपसरपंच यांच्या कानशिला लावली. त्यामुळे अल्लीपूर परिसर पूर्ण वादाच्या भोवऱ्यात आहेत आणि नागरिक सुद्धा संताप व्यक्त करत आहेत.
बरं, सध्याची परिस्थिती काय आहे तिथे? आता तुम्ही नेमकं घटनास्थळावर उपस्थित आहात, काय काय सांगू शकाल तुम्ही? नेमकी परिस्थिती काय आहे, ग्रामस्थांचं काय म्हणणं आहे?
पोलिसांना रक्षण करण्यासाठी अधिकार दिले आहेत, मात्र ते स्वतः हाती घेऊ शकत नाही. कोणालाही शासकीय नियमानुसार किंवा मानवाधिकारानुसार कोणालाही मारू शकत नाही, परंतु काही पोलीस कर्मचारी हे स्वतः कायदा हातात घेण्याचा प्रकार करत असतात. जरी सर्वसामान्य माणूस हा पोलीस स्टेशनला जाब विचारण्यासाठी गेला तरी त्यांना डायरेक्ट मारण्याचा अधिकार पोलिसांना नाहीच. मात्र काही पोलीस कर्मचारी स्वतः कायदा हाती घेत आहेत, तर नक्कीच त्यांच्यावर कारवाई होण्याची गरज आहे. सर्वसामान्य माणसाला न्याय मिळण्याची अपेक्षा आहे.
बरं, खूप खूप धन्यवाद सतीशजी, तुम्ही योग्य ती माहिती दिल्याबद्दल.
क्या आप भी पाइल्स से परेशान हैं? क्या इलाज करने के बावजूद भी आपकी पाइल्स से जुड़ी समस्याएं दूर नहीं हो रही हैं? तो जड़ से खत्म करने की चिंता अब छोड़िए, क्योंकि अब Arogyam clinic and piles relief centre में होगा लेजर टेक्निक से आपका इलाज। बिना तकलीफ से लेजर टेक्निक और दूरबीन द्वारा इलाज, बिना ऑपरेशन हर्निया, अपेंडिक्स जैसे इलाज अब दूरबीन द्वारा। आरोग्यम में इलाज पर बड़ी छूट, पहले आए और बेहतर इलाज पाएं। हमारा पता प्लॉट नंबर 29, डोए लेआउट, जिंगाबाई टाकली, मानकापुर, नागपुर।